मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जालना, परभणी, नांदेडच्या दौऱ्यावर. महापालिका निवडणुकीकरता भाजपच्या उमेदवारांच्या प्रचाराकरता मुख्यमंत्र्यांच्या सभांचा धडाका. ठाकरे बंधूंचा वचननामा नाही तर वाचून नामा. ही युती करप्शन आणि कन्फ्युजनची. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा ठाकरे बंधूंवर हल्लाबोल. महायुतीच्या भीतीनं एकत्र आल्याची टीका. मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला भाजपचा मोठा धक्का. माजी महापौर शुभा राऊळ यांचा भाजपमध्ये प्रवेश. मुंबईकरांकरता ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचा शिवशक्तीचा वचननामा, ठाकरेंचा शब्द अशी टॅगलाईन. ठाकरे बंधूंच्या मुंबईकरांसाठी घोषणा. बॉम्बे स्कॉटिशचा प्रभाव असलेला वचननामा जाहीर. राहुल शेवाळेंची ठाकरे बंधूंवर टीका. काल बालकांनी वर्कशॉप केलं आणि आज पालकांनी केलं, शेवाळेंचा टोला. मुंबईमध्ये भाजप महायुतीचा महापौर झाल्यास अदानीस्तान होईल, उद्धव ठाकरेंची टीका. ठाकरेंचा महापौर झाल्यास मुंबईचं पाकिस्तान होईल, अमित साटम यांचं उत्तर. आधी ईव्हीएमला दोष दिला, आता बिनविरोधवरून टीका करतात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं विरोधकांच्या टीकेला उत्तर. नारायण राणेंकडून निवृत्तीचे संकेत. आता दोन्ही मुलं कार्यरत झाली, कधीतरी थांबायला पाहिजे, राणेंचं वक्तव्य. सोलापुरातील बाळासाहेब सरवदे हत्या प्रकरणावरून अमित ठाकरेंची सरकारवर टीका. अमित ठाकरेंनी घेतली सरवदे कुटुंबाची भेट. कुटुंबाचं सांत्वन करताना अमित ठाकरे भावूक झाले.
बातमीपत्रामध्ये आता पाहणार आहोत सकाळच्या महत्त्वाच्या 100 बातम्या अतिशय वेगवान स्वरूपात. सुरुवात करूयात. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतील सभेमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंवर तीव्र शब्दात टीका केली. त्यांनी उद्धव ठाकरेंचा वचननामा वाचूननामा असल्याचं म्हणत हल्ला चढवला. विरोधक विकासावर बोलत नाहीत आणि त्यांचे दावे खोटे असल्याचं फडणवीस म्हटलेत.
ठाकरे बंधूंची युती ही युती करप्शन आणि कन्फ्युजनची असल्याचं म्हणत मुख्यमंत्री फडणवीसांनी ठाकरे बंधूंवर निशाणा साधला. महायुतीच्या भीतीने एकत्र आल्याची टीका मुख्यमंत्र्यांनी केली. आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांचा आणि विकासाचा कधीच संबंध नव्हता. मुख्यमंत्री फडणवीसांमुळे मुंबईत विकास झाला. बदललेल्या मुंबईचा एकमेव नेता फडणवीस असं म्हणत बावनकुळेंनी ठाकरेंवर जोरदार टीका केली आहे. निवडणुकीच्या तोंडावर केवळ आश्वासनांचा पाऊस पाडण्याचं काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलं, अशी टीका काँग्रेस नेते विश्वजित कदम यांनी मुख्यमंत्र्यांवर केली आहे. असदुद्दीन ओवेसींच्या अकोल्यातील प्रचार सभेत गोंधळ झाला. यावेळी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला. ओवेसींना पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. नागरिकांनी मंडप पाडला. यावेळी पोलिसांना बळाचा वापर करावा लागला. डोंबिवलीमध्ये प्रभाग क्रमांक 29 मध्ये भाजप विरुद्ध शिवसेना अशी लढत होणार आहे आणि त्यामुळे युती धर्म पाळला न गेल्याची चर्चा होती. पण या प्रभागात मैत्रीपूर्वक लढत होणार आहे असं भाजप जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी सांगितलं. अंबरनाथ पॅटर्न राबवला जाईल असा इशारा देखील त्यांनी दिला. रश्मी ठाकरे आणि तेजस ठाकरे निवडणूक प्रचाराच्या रणांगणात उतरलेले आहेत. लालबागमध्ये रश्मी ठाकरेंनी प्रचार कार्यालयाचं उद्घाटन केलं. यावेळी त्यांनी शिवसैनिकांशी संवाद साधला. मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला भाजपनं मोठा धक्का दिलाय. माजी महापौर शुभा राऊळ यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. त्यामुळे आता महापालिका निवडणुकीमध्ये रंगत निर्माण झाली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपमधून बंडखोरी केलेल्या पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. 22 पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी करण्यात आल्याचं पत्रक भाजपचे जिल्हाध्यक्ष किशोर शितोळे यांनी सादर केलं. बिनविरोध नगरसेवक म्हणजे हुकुमशाहीची सुरुवात असल्याचं म्हणत वंचितच्या प्रकाश आंबेडकरांनी भाजप शिवसेनेवर टीका केली आहे. आमदारांना दमदाटी करून पळवले असा आरोप देखील त्यांनी केला आहे. धमकीवजा सूचना देण्याची काही गरज नाही, आपण महायुतीचे भाग म्हणून महायुतीचा धर्म पाळला पाहिजे. मात्र चंद्रकांत पाटलांना टीका करण्याची सवय असल्याचं म्हणत अमोल मिटकरींनी चंद्रकांत पाटलांवर टीका केली. शरदचंद्र पवार पक्षानं नवी मुंबईतील गावागावात प्रचाराला सुरुवात केली आहे. प्रचारादरम्यान पक्षाच्या उमेदवारांसाठी मतदारांना साद घालण्यात आली. प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्यासह खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी चौक सभा आणि प्रचार रॅलीमध्ये सहभाग घेतला. नवी मुंबईच्या घणसोलीमध्ये प्रचार रॅली काढत शिवसेनेनं जोरदार प्रचार केला. ढोल ताशांच्या गजरात रॅली पार पडली. मैदान आम्हीच मारणार असा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला. विदर्भात मुख्यमंत्र्यांच्या प्रचार सभांचा धडाका सुरू आहे. चंद्रपूर आणि अमरावतीमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांचा रोड शो पार पडला, तर अकोल्यामध्ये महायुतीची सभा झाली.
अकोला महापालिकेमध्ये 60 पेक्षा अधिक उमेदवार निवडून येतील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. ही निवडणूक 40 ते 45% लोकांवर परिणाम करणारी निवडणूक असल्याचं मुख्यमंत्री फडणवीसांनी स्पष्ट केलं. नाशिक महापालिकेमध्ये 100 पार करणार असा नारा मंत्री गिरीश महाजन यांनी दिलाय. गेल्या अनेक वर्षात जिथे आपण जिंकत नव्हतो तिथे देखील आपला विजय होणार असा विश्वास व्यक्त करत उबाठाचा फुफाटा झालाय अशी टीका गिरीश महाजन यांनी केली आहे. मुंबई महापालिकेमध्ये महायुतीचाच महापौर होणार असा विश्वास शंभूराज देसाई यांनी व्यक्त केला. सांगलीमध्ये शंभूराज देसाई यांच्या उपस्थितीमध्ये युतीच्या प्रचाराचा शुभारंभ झाला. जालन्यातील राम मंदिरात दर्शन घेऊन रावसाहेब दानवे आणि कैलास गोरंट्याल यांच्या उपस्थितीमध्ये भाजपच्या प्रचाराचा शुभारंभ झाला. विकासाच्या माध्यमातून शहराचा कायापालट करू असा विश्वास रावसाहेब दानवे यांनी व्यक्त केला. तर बिनविरोध निवडीवरून होत असलेल्या आरोपांना त्यांनी प्रत्युत्तर दिलं. उद्धव ठाकरे विधान परिषदेला बिनविरोध निवडून आले, मग त्यांनी किती पैसे दिले याचा खुलासा करावा असं आव्हान दानवेंनी दिलं. लोकसभा निवडणुकीमध्ये मालेगाव शहरानं आपला उमेदवार पाडला, त्याचा बदला घेण्याची वेळ आली आहे. आपला महापौर करण्यासाठी महापालिका निवडणुकीत भाजपचे सर्व उमेदवार निवडून द्या असं आवाहन मंत्री गिरीश महाजन यांनी केलं. परभणी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी परभणीमध्ये भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी त्यांनी ठाकरे बंधूंना उपहासात्मक टोला लगावला. मुंबईकरांसाठी काँग्रेसकडून बेस्ट जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलाय. बेस्टचं खच्चीकरण करून खासगीकरण करण्याचं षडयंत्र सुरू असल्याचा आरोप वर्षा गायकवाड यांनी केलाय. तर मुंबईमध्ये सिटी फ्लो नावाच्या बसेस विनापरवानगी फिरत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. भाजप नेते किरीट सोमय्या यांचे चिरंजीव नील सोमय्या बिनविरोध निवडून येण्याच्या तयारीत असतानाच उद्धव ठाकरे यांनी मोठी खेळी केली आहे. प्रभाग क्रमांक 107ची जागा महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडे होती. त्यांचा अर्ज बाद झाल्यानं नील सोमय्यांचा विजय सोपा मानला जात होता. मात्र उद्धव ठाकरेंनी अपक्ष म्हणून अर्ज भरणाऱ्या दिनेश जाधव यांना पाठिंबा जाहीर केलाय. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि खासदार नारायण राणे यांनी आपल्या राजकीय निवृत्तीचे स्पष्ट संकेत दिलेत. आता ठरवलंय घरी बसायचं, दोन्ही मुलांना सांगेन नांदा सौख्य भरे असं भावनिक वक्तव्य करत राणेंनी कार्यकर्त्यांना उद्देशून भाष्य केलं. वय वाढत चालल्यानं शरीर थकत आहे. दोन्ही मुलं निलेश आणि नितेश राणे हे राजकारणात स्थिरावली असून यापुढे विकासात्मक राजकारणाची धुरा ते सांभाळतील असा विश्वास नारायण राणे यांनी व्यक्त केला. माझ्यानंतर विकासाचं राजकारण निलेश आणि नितेश करतील, त्यांनी खरं तर हाक दिल्यावर ओ द्या असं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलं.
बरीच पदावर अनेक वर्ष राहिलो असतो, पण नाही कारस्थान, राजकारणात एक कारस्थान नावाचा शब्द आहे, तेव्हाही अडचण आली मला, आत्ताही आली. पण आता मी ठरवलं या शब्दाला पूर्णविराम द्यायचा, आपण घरी बसायचं. त्यांना विचारलं कशा त्रास कटकारस्थान करायला, पण घरी बसू. दोन्ही मुलगे चांगले आहेत, त्यांना एकच शब्द सांगितला, बेटा नांदा सौख्य बने, चांगलं काम करा, नाव कमवा. आणि दोन्ही अतिशय चांगलं काम करतात. निलेश तर चांगलंच काम करतोय, नितेश मेहनत करतोय, फिरतोय, चांगलं काम. मुख्यमंत्री भेटतात, मला सांगतात नितेशचं काम चांगलं आहे आणि सभागृहात निलेशही चांगलं बरं आहे. मला अभिमान वाटतो, मला अभिमान वाटतो. तेव्हा मला तुम्हा नागरिकांना, तुम्हाला माझ्या सर्व वडीलधारी मंडळींना, ज्येष्ठांना, श्रेष्ठांना एकच विनंती आहे, चांगल्याला जपासा, जोपासा.
उपमुख्यमंत्री अजित पवारांची बालेवाडीमध्ये प्रचार सभा पार पडली आणि नुकतंच राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश केलेल्या अमोल बालवडकर आणि राष्ट्रवादीच्या इतर उमेदवारांच्या प्रचारासाठी सभा झाली. सभेमध्ये बोलताना बालवडकर आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी नाव न घेता चंद्रकांत पाटलांवर जोरदार हल्लाबोल केला.
शेवटच्या 1.5 तास अगोदर त्याचा घात केला जातो, त्याची राजकीय हत्या झाल्याची कळते. तुला एबी फॉर्म द्यायचं नाही असं ठरलंय पक्षाचं. विचार करा, एका सर्वसामान्य माजी नगरसेवक असणाऱ्या कार्यकर्त्यासाठी एवढं षडयंत्र रचतो. सांगायचं तर तेव्हा सांगायचं ना, हिंमत होती तर नसती घेतली माघार, अपक्ष उभा राहिला असतो. राजकीय पुनर्जन्म मिळाला दादा तुमच्यामुळे मला. पण ज्यांनी माझ्या आई वडिलांच्या डोळ्यात अश्रू आणले त्यांच्या डोळ्यात नाही इथून पुढच्या 4 वर्ष त्यांचे शिल्लक राहिल्यात नाही, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणून बदला घेतला तर हा कार्यकर्ता दाखवणार त्या ठिकाणी. दादा 1.5 वर्ष त्यांनी माझ्यासाठी कट कारस्थान रचलं, पण केवळ 1.5 तासामध्ये तुम्ही ते उलथून लावलं. म्हणजे एक दादा 1.5 वर्ष कटकारस्थान रचतो एक कार्यकर्ता संपवायला, दुसऱ्या बाजूला एक दादा केवळ 1.5 तासात त्या कार्यकर्त्याला पुनर्जन्म देतो. म्हणजे विरोधाभास बघा हा काय आहे.
त्या अमोल बालवडकरचं भाषण ऐकत होतो. काय चूक आहे त्यांची? उद्याच्याला एखाद्या कार्यकर्त्यांनी एखादी मागणी केली आणि ती आपल्याला देता आली नाही तर चार गोष्टी समजून सांगता येतात. शेवटपर्यंत तुम्ही त्यांना खिळवत ठेवता, तुम्ही त्यांना नीटपणे उत्तर देऊ शकत नाही. अरे त्यांनी जीवाचं रान केलं पक्ष वाढवण्याच्या करता आणि तुम्ही मात्र त्यांना अशा पद्धतीने खड्यासारखं बाजूला टाकता. ही महाराष्ट्राची संस्कृती नाहीये, हा महाराष्ट्राचा इतिहास नाहीये. हे कुणाचं काम आहे? केंद्राने भरभरून दिलं, राज्याने भरभरून दिलं, ते कुठं कमी पडले नाही, पण इथली लोक कमी पडली. इथं ज्यांच्यावर जबाबदारी होती ते कारभारी लोक कमी पडली. म्हणून उद्याच्या 15 तारखेला कारभारी बदलायचा. तुम्ही मला कारभारी पद द्या, नाही पुण्याचा चेहरा मोहरा बदलला तर नावाचा अजित पवार सांगणार नाही. मला वाटतं पुणे तुमचं माझं आहे. बाहेरचे लोक येतील, भाषण करून जातील. अरे जे बरं वाईट व्हायचंय ते तुमचं माझं पुण्यामध्ये होणार आहे, बाहेरचे लोक येणार नाही. आपली माणसं ओळखा, आपली माणसं पहा.